नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Students Helpline Center मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन घेणार आहे. ते इन्फॉर्मेशन म्हणजे जेही आपली सध्या Engineering फर्स्ट इयरची प्रवेश प्रक्रिया सुरुवात होणार आहे, या प्रवेश प्रक्रियेला एकंदरीत कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत याबद्दल आपण डिटेल इन्फॉर्मेशन घेणार आहोत. पाहिलं असता जेईई मेन्सचा आपला रिझल्ट डिक्लेअर झाला आहे, सीईटीचा सेकंड लास्ट डे आहे. यानंतर जोही आपल्याला कालावधी असणार आहे या कालावधीमध्ये आपल्याला सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला काढणं आवश्यक असणार आहे, जेणेकरून ज्याही वेळेस आपली काउन्सिलिंग सुरुवात होईल या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये या डॉक्युमेंटच्या आधारे आपल्याला काही स्कॉलरशिप बेनिफिट्स असतील, सीट रिझर्वेशन बेनिफिट असेल, या सर्व गोष्टी आपल्याला घेता यायला पाहिजे. तर या अनुषंगाने आपले जर आजपासून किंवा ऑलरेडी आपण काढला असेल तर खूप गुड आहे, नसेल तर आपण सध्या एक्झाम झालेल्या नंतरपासून जरी काढला तरी आपले काउन्सिलिंग पर्यंत डॉक्युमेंट्स मिळून जाणार आहेत. तर एकंदरीत हे कोणकोणते डॉक्युमेंट्स आपल्याला लागणार आहेत याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आणि माहिती घेत असताना एक्झॅक्टली हे काढायचे आहेत कुठून आणि याचा आपल्याला त्या ऍडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये काय फायदा होणार आहे याबद्दल सुद्धा मी तुम्हाला पुढे डिटेल इन्फॉर्मेशन देणार आहे. त्यातल्या त्यात ज्याही विद्यार्थ्यांना आपली स्टुडंट्स हेल्पलाईन सेंटरची हँडबुक हवी असेल की ज्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वच कॉलेजेसचे, जसं तुम्हाला मी 14 पॉईंट या ठिकाणी मेन्शन केलं आहे, यामध्ये महाराष्ट्रातील सर्व कॉलेजचे कट ऑफ बायफर्गेशन करून दिलेलं आहे, कॅटेगरी वाईज दिलेला आहे. त्यातल्या त्यात या ठिकाणी गव्हर्नमेंट ऑटोनॉमस कुठले आहेत, गव्हर्नमेंट कॉलेज कुठले आहेत आणि प्रायव्हेट ऑटोनॉमस कुठले आहेत, असं एकंदरीत एक सविस्तर माहिती असलेली पुस्तिका, ब्रांच बद्दल माहिती आणि सोबतच IIT NIT बद्दल सुद्धा या ठिकाणी माहिती तुम्हाला दिली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, बरेच विद्यार्थी आपल्याकडं जे येऊन गेले ते आपल्या व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुप किंवा आपल्या युट्यूब चॅनलला या ठिकाणी जॉईन आहेत. जर आपण आमच्या चॅनलमधून खरंच इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेशन भेटत असेल, आपल्याला इन्फॉर्मेशनचा फायदा होत असेल, तर आपणही जे काही आपले QR दिले आहेत ते QR scan करून जॉईन होऊ शकतात अथवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये याच्या लिंक सुद्धा दिल्या आहेत, त्याही आपण जॉईन करू शकतो. याचा फायदा काय असणार आहे लक्षात घ्या. बऱ्याच वेळेस असं आम्ही पाहतो की एक सर्टन लिमिट नंतर आमची जे काही प्रवेश प्रक्रियेचे रजिस्ट्रेशन आहेत किंवा काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन आहेत हे आम्ही क्लोज करतो. क्लोज झाल्यानंतर बऱ्याच विद्यार्थी पालकाचे फोन येतात, आम्हाला काही करून आपली काउन्सिलिंग हवी आहे, तर त्या क्षणी आम्ही देऊ शकत नाही. त्यावेळेस जेही आमचे ग्रुप्स आहेत या ग्रुप्सवर आम्ही अपडेट तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. तर या अपडेटमध्ये आपण जे काय आम्ही अपडेट तुम्हाला देऊ त्याच्यातून तुम्हाला एक बेनिफिट मिळतं, शेड्यूल बेनिफिट्स म्हणा किंवा एक काही इम्पॉर्टंट थिंग्स असतात त्या तुम्हाला आम्ही वेळोवेळी या ठिकाणी अपडेट करतो की जेणेकरून आम्ही जरी तुम्हाला आमची सर्व्हिस नाही देऊ शकलो तरी तुम्हाला या गोष्टीतनं तुमचा कुठं लॉस होणार नाही, या पद्धतीने आम्ही यावरती मार्गदर्शन करत असतो. ठीक आहे. आता याच्यामध्ये दुसरी अजून महत्वाची गोष्ट आहे की ज्याही विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यातनं ऍडमिशन घ्यायचं आहे, असे विद्यार्थी या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून अपडेट घेऊ शकतात. आता जे काही ग्रुप तुम्हाला मी जॉईन करायचं इन्फॉर्मेशन दिली, हे ग्रुप का जॉईन करायचे लक्षात घ्या. आपला इंटरेस्ट आहे असं नाही की कंपल्सरी जॉईन करायचं. जर आपल्याला आवड असेल, इन्फॉर्मेशन आवडत असेल तरच करा. जेही या ठिकाणी मी लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स बद्दल माहिती देणार आहे, या सर्व लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्सच्या जे PDF असतील ग्रुपवरती येणार आहेत. सोबतच या डॉक्युमेंट्सचा कसा फॉर्मॅट असणार आहे हे सुद्धा तुम्हाला त्या ग्रुपवरती आम्ही अवेलेबल करून देणार आहोत, जेणेकरून कदाचित आपल्याला ज्यावेळेस आपण एखादं सर्टिफिकेट काढत असो ते सर्टिफिकेट आपल्याला सेंट्रलचं काढायचंय की स्टेटचं काढायचंय हे सुद्धा तुम्हाला त्यामध्ये क्लिअरिफिकेशन आम्ही देणार आहोत. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी जो व्हिडिओचा सर्वात महत्वाचा कंटेंट आहे तो आपल्याला Engineering प्रवेश प्रक्रियेसाठी आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत आपण त्याबद्दल इन्फॉर्मेशन घेऊ. यात आपण डिवायडेशन करून ठेवलं आहे की सर्व स्टुडंट्स म्हणजे तो कुठल्या जरी कॅटेगरी वर्गात असेल अथवा कुठलं जरी त्याला पर्सनल म्हणजे स्पेशल रिझर्वेशन असेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांना कोणते डॉक्युमेंट्स लागतील याबद्दल आपण माहिती घेऊ. त्यानंतर कॅटेगरी प्रवर्गाला कुठले लागतील आणि याच्याच नंतर आपण स्पेशल रिझर्वेशन अंतर्गत जे मुलं येतात त्यांना कुठले डॉक्युमेंट्स लागतील याबद्दल आपण डिटेल इन्फॉर्मेशन घेऊ. तर फर्स्ट डॉक्युमेंट्स आहे आपल्या सर्व विद्यार्थ्यांना दहावीचा मार्कशीट. लक्षात घ्या, Engineering प्रोसेसला आपला दहावीचा मार्कशीट लागणार आहे, ना की सनद. विद्यार्थ्याचं कन्फ्युजन होतं, जर आपण स्टेट बोर्डचा असेल तर फक्त आपल्याला मार्कशीट लागेल, या ठिकाणी सनद लागणार नाहीये. सीबीएसईचा मार्कशीट आणि सनद एकच असल्यामुळे आपला एकच डॉक्युमेंट्स लागेल. HSC बोर्डचा सेम ॲज आपल्याला मार्कशीट लागेल. जर यदा कदाचित आपला अदर बोर्ड आहे तर आपलं कन्व्हर्जन मार्कशीट या ठिकाणी आपल्याला लागणार आहे, ज्याच्यामध्ये मार्क मेन्शन केलेला असेल, जसं की तेलंगणा बोर्ड असेल किंवा अदर जे बोर्ड आहे, जे इंटरमिडिएट बोर्ड वगैरे आहे, तर यांचे कन्व्हर्जन मार्कशीट आपल्याला लागतील जर आपण असाल तर. नेक्स्ट आहे आपल्याला लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे आपली TC जे काही आहे ते आपल्याला आफ्टर 12 ची पासिंगची आपल्याला TC लागणार आहे. Admit card of mhtcet जर पॉसिबल असेल तर ठेवा, नसेल तर याची काही थोडी मॅन्डेटरी नाहीये, असेल तर गुडच आहे. काही कॉलेजमध्ये ज्यावेळेस रिपोर्टिंगला जाऊ त्यावेळेस मागितलं जातं, सीईटी काउन्सिलिंगला लागत नाही पण कॉलेज रिपोर्टिंगला लागू शकतं. त्यानंतर आपल्याला MHT CET चा स्कोर कार्ड लक्षात घ्या. याही मध्ये मी एक विद्यार्थ्यांना एक थोडंसं डिफरन्स करून दिला आहे की जर आपण mhtcet through apply करत असेल तर आपल्याला हे सर्व डॉक्युमेंट्स लागतील. जेई मधून अप्लाय करत असाल तर त्याबद्दल सुद्धा माहिती मी पुढे देईलच तुम्हाला. तर हे कशासाठी, कारण ज्यावेळेस आम्ही काउन्सिलिंग मध्ये विद्यार्थ्यांचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन करत असतो त्यावेळेस विद्यार्थ्यांनी सीईटी पण दिलेली आहे, जेई मेन्स पण दिली आहे, पण विद्यार्थ्यांचं कुठल्या तर एक्झाम मध्ये मार्क्स खूप कमी असतात आणि विद्यार्थी हे मार्क्स सांगतच नाहीयेत.
तर आपण अशा चुका करायच्या नाही. जेही आपले मार्क्स आहेत ते आपण क्लिअरली सांगा. जेही आपला स्कोर आहे ते जर आपण क्लिअर केला तर आम्हालाही त्यामध्ये तुम्हाला बेटर इन्फॉर्मेशन शेअर करायला येऊन जाईल. तर यामध्ये आपल्याला MHT CET marksheet नंतर आपल्याला नॅशनॅलिटी अँड डोमिसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. हा खूप महत्वाचा डॉक्युमेंट्स आहे, नॅशनॅलिटी अँड डोमिसाईल सर्टिफिकेट. काही ठिकाणी हा वेगवेगळा भेटतो, काही ठिकाणी या ठिकाणी एकत्रच भेटतो. आता नॅशनॅलिटी अँड डोमिसाईल लागणार आहे कशासाठी? कारण या ठिकाणी आपण काही असे विद्यार्थी आहेत की जे विद्यार्थी 10वी आणि 12वी बाहेर राज्यात करतात आणि शेवटी महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन घेण्यासाठी येतात. मग या विद्यार्थ्यांसोबत महाराष्ट्रातील विद्यार्थी जर असेल, काही वेळेस काय होतं, महाराष्ट्रात सर्व शिक्षण झालंय पण डोमिसाईल त्याचं अदर राज्याचं असतं. तर या सर्व गोष्टी क्लिअर करण्यासाठी आपल्याला डोमिसाईल हे सर्टिफिकेट लागत असतं. त्यामुळे सर्व विद्यार्थ्याला जो कंपल्सरी डॉक्युमेंट्स लागणार आहे हा नॅशनॅलिटी अँड डोमिसाईल सर्टिफिकेट लागेल. इन केस हे मिळत नसेल त्याला सबस्टिट्यूट पर्याय सुद्धा आहे, मी ते पुढील सेशन मध्ये तुम्हाला याबद्दल माहिती देईल. नंतर आहे तुम्हाला स्टुडंट्स आधार कार्ड. आधार कार्ड सर्वच विद्यार्थ्याला या ठिकाणी कंपल्सरी लागणार आहे. नंतर आपल्याला 5 ते 10 पासपोर्ट साईज फोटो लागतील. हे कशासाठी? आपल्याला सीईटीचा ऍप्लिकेशन फॉर्म भरते वेळेस त्याही ठिकाणी लागणार आहे. सोबत ज्यावेळेस आपलं ऍडमिशन होईल, ऍडमिशनच्या वेळेस आपल्याला ऍडमिशन रिपोर्टिंगसाठी सुद्धा आपल्याला हे डॉक्युमेंट्स लागणार आहे. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट. लक्षात घ्या, सध्या आपण जे काही इन्फॉर्मेशन देतो किंवा आपली कुठली जरी युट्यूबवरती आपण इन्फॉर्मेशन शेअर करतो हे कुठेतरी ऑथेंटिक असते किंवा आपल्या सीईटी सेलच्या इन्फॉर्मेशन किंवा जे गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन आहेत यानुसार आपण शेअर करतो. त्या अकॉर्डिंग जे सध्याची इन्कम लिमिट आहे हे 8 लाखाची आहे. तर 8 लाखाची सध्याची इन्कम लिमिट मी तुम्हाला सांगत आहे, पण जर आपलं 2025 जे इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे याच्यामध्ये काही अपडेट झालं तर ते तुम्हाला मी वेळोवेळी त्याबद्दल इन्फॉर्मेशन देईल. पण सध्या 8 लाखापर्यंत ज्याही पालक, 8 लाखाच्या आत ज्याही पालकाचं उत्पन्न आहे अशा सर्व पालकांना जर स्कॉलरशिप बेनिफिट घ्यायचं असेल तर इन्कम सर्टिफिकेट लागेल. सोबतच engineering मध्ये TFWS म्हणजे total tuition fee waiver scheme हे एक स्कीम असते. यामधनं जर आपल्याला ऍडमिशन मिळत असेल तर आपलं पूर्ण 4 वर्षाचं शिक्षण फ्रीमध्ये या ठिकाणी होत असते. यामध्ये पूर्ण आपली ट्युशन फी कॉलेजकडनं माफ होते. ते कुठलंही कॉलेज असो, गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, प्रायव्हेट ऑटोनॉमस जरी असेल तर या ठिकाणी माफ होत असते. त्यानंतर गॅप सर्टिफिकेट लक्षात घ्या, यामध्ये अजून एक महत्वाचे if required, जर आपल्याला गरज असेल तर, असं नाही की सर्वांना लागणार आहे, जर आपल्याकडे हे सिच्युएशन असेल तरच लागेल ही गोष्ट. गॅप सर्टिफिकेट, गॅप सर्टिफिकेट का लागेल? जर आपली 2025च्या <coughs> सॉरी अगोदर जर आपली या ठिकाणी 12th झाली असेल तरच आपल्याला गॅप सर्टिफिकेट लागेल. रेग्युलर स्टुडंट्सला याची काय आवश्यकता नाहीये. यानंतर 15% आपण जे सीट्स म्हणजे जेई मेन्सचा विचार करतो. आता विद्यार्थ्याचे कन्फ्युजन आहे की MHT CET मधले किती सीट मिळतात, जेई मधले किती मिळतात आणि कोणत्या मार्क्स वरती आपल्याला चांगलं कॉलेज मिळतं, याबद्दल इन डिटेल इन्फॉर्मेशन मी व्हिडिओ असणारा तुम्हाला शेअर करेन पुढील कालावधीमध्ये. ठीक आहे. तर जे विद्यार्थी जेई मेन्स मधून अप्लाय करणार अशा विद्यार्थ्याला JEE application form, JEE admit card आणि जेई स्कोअर कार्ड या तिन्ही गोष्टी या ठिकाणी लागणार आहेत.
यानंतर जे विद्यार्थी या ठिकाणी आपल्या भारतातच राहतात, महाराष्ट्राचं डोमिसियल आहे, पण अशा विद्यार्थ्यापैकी जर आपले नातलग किंवा आई वडील किंवा कोणी जर बाहेर देशात जर राहत असेल तर त्यांना आपण येणाऱ्या सीट्स बेनिफिट्स पण आपण घेऊ शकतो. अथवा असेही कॅन्डिडेट्स आहेत की ज्यांनी ऍक्च्युली बाहेर देशातच राहिलेले आहेत, त्यांनी आता 12वी नंतर आपल्या इंडियामध्ये आले, अशा जर विद्यार्थ्यांना महाराष्ट्रात ऍडमिशन घ्यायचं असेल तर अशाही विद्यार्थ्यांना NRI कोट्यातनं ऍडमिशन घेता येत असतं. बहुतांश विद्यार्थ्याला याबद्दल इन डिटेल माहिती आहे. बहुतांश असे विद्यार्थी की स्वतः NRI कोट्यासाठी एलिजिबल आहेत किंवा Documents आहेत पण प्रोसेसच माहित नाहीये. जर असे कुठले विद्यार्थी असतील तर आपण NRI process सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्याला फुलफिल कंप्लीट करून देतो की जेणेकरून आपल्याला लो मार्क्सला सुद्धा चांगलं कॉलेज मिळेल किंवा एखाद्या कॉलेजला खूप मोठं डोनेशन देऊन जायचंय तर या डोनेशन पेक्षा आपण NRI कोट्यातनं कमी फीस मध्ये सुद्धा कॉलेजला ऍडमिशन मिळवून देत असतो. ठीक आहे, तर डिपेंड आपल्या डॉक्युमेंट्स वरती या सगळ्या गोष्टी डील करतील. आणि महत्वाची गोष्ट आहे, जेही जर आपल्याला कुठल्या विद्यार्थ्यांना अशा गोष्टीबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन घ्यायची असेल तर स्क्रीनवरती जे नंबर दिले या नंबरवरती कॉल करून आपण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. नेक्स्ट आहे आपलं EWS. तर ज्याही विद्यार्थी पालकांनी EWS प्रवर्गातून अप्लाय केला आहे अशा विद्यार्थ्यांना EWS certificate लागेल आणि EWS certificate valid form आपल्याला 2026 पर्यंत पाहिजे. म्हणजे आपण 2025च्या एप्रिल मंथ मध्ये एप्रिल मंथच्या नंतर सर्टिफिकेट काढलेलं पाहिजे. ते सर्टिफिकेट आपल्या या ठिकाणी अप्लाय केलं जाणार आहे. आता यामध्ये वरचे जे काही Documents होते हे सगळे आपले अकॅडमिक किंवा एज्युकेशनल Documents आहेत. हे आपल्याला काही ऑनलाईन माध्यमातून आणि काही आपल्याला कॉलेजमधनं मिळून जातील. याच्यातले जे इन्कम सर्टिफिकेट आहे हे आपल्याला तहसील कार्यालयात या ठिकाणी मिळणार आहे. सोबतच EWS certificate सुद्धा आपल्याला तहसील कार्यालय किंवा महा ई सेवा केंद्रातून आपल्याला मिळणार आहे. नंतर आहे SC आणि ST यांच्यासाठी कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी या ठिकाणी लागेल. हे सुद्धा आपल्याला तहसील कार्यालयातून तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट मिळेल. कास्ट व्हॅलिडिटी आपल्याला समाज कल्याण ऑफिस मधून या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट आहे OBC, SEBC, VJ आणि NT. तर यामध्ये caste certificate, caste validity, non criminal certificate लागेल. लक्षात घ्या, यामध्ये मी तुम्हाला अजून एक कन्फ्युजन तुमचं विद्यार्थ्याचं होतं. बऱ्याच वेळेस विद्यार्थी सर्टिफिकेट काढत असतात, यामध्ये सेंट्रलचं कुठलं आहे आणि स्टेटचं कुठलं आहे याच्यात कन्फ्युजन होतं. काही वेळेस विद्यार्थी माहिती भरून देतात पण एखाद्या महा ई सेवा केंद्रातर्फे त्यांना स्टेटच्या ठिकाणी सेंट्रलचं मिळतं. तर महत्वाची गोष्ट आहे, जर आपण जोसा काउन्सिलिंगसाठी पार्टिसिपेट करणार असाल तर आपण सेंट्रलचे Documents काढू शकता. जर आपल्याला स्टेट काउन्सिलिंग मध्ये करायचं तर आपण या ठिकाणी स्टेटचे Documents काढणं गरजेचं असणार आहे.
ठीक आहे. EWS मध्ये आपल्याला अनेक्झर ए काढायचा आहे, आय काढायचा नाहीये. जर स्टेटमध्ये असेल, जर आपण जोसामध्ये जात असाल तर आय काढावं लागेल. दोन्हीकडे जायचं असेल तर दोन्ही सर्टिफिकेट आपल्याला काढणं आवश्यक आहे. या सर्टिफिकेटवर ते मॅनेज करा, त्याच्यावरती हे मॅनेज करा, असं स्क्रुटिनीमध्ये किंवा फॅसिलिटेशन सेंटरमध्ये स्वीकारलं जात नाहीये. ठीक आहे. त्यामुळं जेही डॉक्युमेंट्स आहेत ते आपल्याला लागतील. अजून एक महत्वाची गोष्ट आहे की बऱ्याच विद्यार्थी ST category प्रवर्गात नसतात पण व्हॅलिडिटी नसते आणि असे विद्यार्थी जोसामध्ये पार्टिसिपेट करायचं ठरवतात, कारण का त्या ठिकाणी फक्त कास्ट सर्टिफिकेट मागितलं जात असतं म्हणून. तर जर आपण खूप डीप जर अभ्यास केला असेल अथवा बऱ्याच दिवसापासून जर काउन्सिलिंग मध्ये जर असेल तर लक्षात येईल, किंवा विद्यार्थी पालकांनी जर अगोदर केली असेल काउन्सिलिंग, जरी आपण ST category प्रवर्गात नसाल महाराष्ट्रात तर आपल्याला कास्ट सर्टिफिकेट सोबत स्पेशली मेन्शन केलं जातं मेलमध्ये की आपल्याला व्हॅलिडिटी सुद्धा कंपल्सरी द्यावं लागणार आहे. यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचा बराच लॉस झालेला आहे. तर हे मी तुम्हाला अगोदरच क्लिअर करतोय. जर आपण ST प्रवर्गात असाल तर कास्ट सर्टिफिकेट सोबत कास्ट व्हॅलिडिटी सुद्धा जोसा काउन्सिलिंगसाठी लागते किंवा सेंट्रल काउन्सिलिंगसाठी लागतेच. ठीक आहे. नंतर आहे कास्ट सर्टिफिकेट, व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल. आता CET apply करत असाल तर आपल्याला ज्यावरती कास्ट आणि नॉन क्रिमिनल असं माहिती दिली आहे, दोन प्रकारचं सर्टिफिकेट म्हणजे एकाच दोन गोष्टी येतात, ते आपल्याला सर्टिफिकेट लागणार आहे. पण OBC म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला जोसा काउन्सिलिंग मध्ये जाणार त्या ठिकाणी आपल्याला OBC NCL हे सर्टिफिकेट लागणार आहे. प्रोफॉर्मा 9 दोन पेजेस असतं आपलं सर्टिफिकेट, ते आपल्याला लागणार आहे. ठीक आहे. तर हे खूप महत्वाचं आहे. यातल्या जे विद्यार्थ्यांना स्पेशल रिझर्वेशन, यामध्ये डिफेन्स येतं, PW येतं आणि ऑर्फॅन येतं. ज्याही विद्यार्थ्याचे पाल्य म्हणजे पालक आपले भारतीय सैन्य दलात या ठिकाणी आर्मी, एअरफोर्स किंवा नेव्ही या ह्याच्यामध्ये असतील तर आपल्याला याचं स्पेशल रिझर्वेशन मिळत असतं. BSF मध्ये असेल तर मिळणार नाही. ठीक आहे. नेक्स्ट PWD, जर आपण अपंग असाल तर आपल्याकडे सर्टिफिकेट असेल अपंगत्वाचं तर या ठिकाणी आपल्याला याही ठिकाणी आपलं स्पेशल रिझर्वेशन घेता येतं. सेकंड आहे ऑर्फॅन, ऑर्फॅनचं सुद्धा आपल्याला या ठिकाणी घेता येणार आहे. आणि हे सर्व तुम्हाला PDF मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करेन. सोबतच या सर्व जे काही डॉक्युमेंट सांगितले त्या सर्व डॉक्युमेंटचे फॉर्मॅट सुद्धा मी व्हॉट्सअपला शेअर करेन की जेणेकरून आपल्याला काढण्यासाठी सोपे जायला हवेत. ठीक आहे. तर या व्यतिरिक्त जर आपल्या काय अडचणी असतील किंवा क्वेश्चन असतील तर आपण कमेंट्समध्ये विचारा. ॲज सुन ॲज पॉसिबल प्रत्येक कमेंटचा आन्सर द्यायचा प्रयत्न.